shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 जुलै, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जेष्ठ अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. जेष्ठ अमावस्या झाल्यानंतर आषाढ महिना हा सुरू होतो. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. या दिवशी आपण व्रत केलं तर जीवनातील सर्व अडीअडचणी या दूर होतात, प्रत्येक कामात यश मिळतं. तसेच कळत ना कळत झालेले काही वाईट कर्म असेल, पाप असेल तर यातून आपली मुक्तता होते. यामुळे दिवशी अनेक जण व्रत देखील करत असतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच या दिवशी अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातील इडापिडा, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील, सोबतच घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या अमावस्येच्या दिवशी कधी करायचा आहे तर संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय घरामध्ये का करायचा आहे? जर आपण अमावस्येला हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, त्याचबरोबर दरिद्री, घरातील अडचणी, नकारात्मकता ही संपूर्णपणे घरातून बाहेर जाईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला ही सुरुवात होईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये दोष असल्यामुळे अनेक अडचणी येत असतात. आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, त्याचबरोबर पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात, तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो. यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा दिवस जो आहे तर तो अमावस्येचा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे पिवळी मोहरी.
तर पिवळी मोहरीच घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर मग काळी मोहरी घेऊ का? अजिबात नाही. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी पिवळी मोहरीच लागणार आहेत. पिवळी मोहरी ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर एक मूठभर पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायची आहेत. यानंतरनं एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. पिवळ्या मोहरीची वाटी जी आहे तर ती तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहेत. आणि यानंतर मी तुम्हाला 2 सेवा सांगणार आहेत. या अतिशय प्रभावी सेवा आहेत, तर या सेवा आपल्याला करायच्या आहेत. पहिली सेवा म्हणजे कालभैरव अष्टकम. तर आपल्याला कालभैरव अष्टकमचं 11 वेळा पठण करायचं आहे. यानंतरनं दुसरी सेवा म्हणजे वल्गसूक्त. तर 11 वेळा वल्गा सुक्ताचं पठण करायचं आहे आणि 11 वेळा कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. यानंतर ही अभिमंत्रित झालेली पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्याला थोडी थोडी टाकायची आहेत. प्रत्येक घराचे जे कोपरे असतात त्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ही पिवळी मोहरी टाकायची आहेत. त्याचबरोबर आपला जो झाडू असतो तर त्या झाडूखाली सुद्धा तुम्हाला ही थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर वाटीमध्ये थोडीशी मोहरी तशीच ठेवायची आहेत. ही उरलेली मोहरी जी आहे तर ती हातात काढून घ्यायची आहेत वाटीमधून. आणि यानंतर ही मोहरी आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. खास करून घरामध्ये असणाऱ्या लहान मुलांवरून, आजारी व्यक्तीवरून, ज्या व्यक्तींना नेहमी अपयश येतं अशा व्यक्तींवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर ती मोहरी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. आणि यानंतर ही मोहरी घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना घराची जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला ही मोहरी जी आहे तर ती फेकायची आहे. आता ही मोहरी फेकल्यानंतर ना तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवांचं दर्शन तुम्हाला करायचं आहे. फक्त उपाय करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जेव्हा आपण ही पिवळी मोहरी अभिमंत्रित करू, कालभैरव अष्टकम आणि वल्गा सुक्तमचं पठण केल्यानंतरनं ही पिवळी मोहरी अभिमंत्रित झाल्यानंतरनं सर्वप्रथम वाटीतली मोहरी आपल्या घराच्या कोपऱ्यांमध्ये टाका, झाडूखाली टाका आणि यानंतर वाटीमधली उरलेली थोडीशी मोहरी हातात घेऊन आपल्या घरातल्या व्यक्तीवरून आणि घरावरून तुम्हाला उतरून टाकायची आहे. त्याचबरोबर बघा, आता ही मोहरी तुम्ही घरामध्ये टाकलेली आहे तर ही मोहरी काय करायची, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं ही मोहरी तुम्हाला झाडून घराच्या बाहेर काढायची आहेत. संध्याकाळच्या वेळेस टाकल्यानंतरनं रात्रभर तशीच राहून द्यायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी झाडूनही झाडून काढायचे आहेत. पिवळी मोहरी ही नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. ही मोहरी आपल्या घरातल्या व्यक्तीवरून उतरवून घेतल्यामुळे आपल्या घराची, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. प्रगतीमधील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.